नमस्कार, Star one न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बार्शी तालुक्यातील काटेगाव येथे ढगफुटी सदृश्य पाऊस. धामणगाव तलावाने धोक्याची पातळी ओलांडल्यामुळे संपूर्ण गावाला धोका निर्माण झाला आहे. परतीच्या पावसाने पश्चिम महाराष्ट्रातील बहुतांश गावांना झोडपले आहे. काल रात्री झालेल्या मुसळधार पावसाने काटेगावातील रस्ते, पूल, शेती देखील वाहून गेलेली आहे. काटेगाव या गावच्या दक्षिण भागात असलेल्या धामणगाव तलावाने मध्यरात्री धोक्याची पातळी ओलांडून भरावाच्या दगडी बांधकामाच्या 1.5 फूट पाणी वरती आले होते. यामुळे काटेगावातील सर्व रस्त्यांना नदीचे स्वरूप आले होते. गावात पाणी शिरल्यामुळे काटेगावात ग्रामस्थ तसेच काटेगाव ग्रामपंचायत सदस्य फयाज नायकवाडी यांनी मध्यरात्री तलावावर जाऊन पाहणी केली असता असे निदर्शनास आले की धामणगाव तलावाच्या दगडी पिचिंगच्या वरती 1.5 फूट पाणी वाढले होते. भरावावरून पाणी सहज हाताला लागत होते. येथील ग्रामस्थांनी अशी माहिती दिली आहे की जिथून या तलावाचा पाण्याचा विसर्ग होतो तेथील सांडव्याच्या भिंतीचे थर वाढवण्यात आले आहे. परिणामी धोक्याची पातळीचा गेज तलावात बुडून दगडी बांधकामाच्या वरती पाणी आले होते. या पावसात काटेगाव ग्रामस्थांच्या घरात पाणी घुसून घरात साठवलेले ज्वारी, गहू, तांदूळ याचे देखील मोठे नुकसान झाले आहे. धामणगाव तलाव फुटेल या भीतीने संपूर्ण गावाने रात्र भीतीच्या वातावरणात घालवली. बार्शी तालुक्यातील धामणगाव व कळंबवाडी तलावाच्या भरावावर गेल्या कित्येक वर्षापासून साफसफाई केलेली नाही. तलावावर मोठे जंगल तयार झाले आहे. तरीही प्रशासनाचे या तलावाकडे अजिबात लक्ष नाही. ग्रामस्थांनी वारंवार तक्रार करूनही अद्याप ही झाडे हटवण्यात आलेली नाही. धामणगाव तलावातील सांडव्याचे भिंतीचे थर वाढवल्यामुळे तलाव फुटून जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. म्हणून काटेगाव ग्रामस्थांमधून या भिंतीची उंची कमी करण्याची मागणी होत आहे, जेणेकरून तलावातून पाण्याचा विसर्ग वाढेल व कुठलीही जीवितहानी होणार नाही.